कसा आहे तो बांगडा? 100ला 5. हे खारे बांगडे आहेत, 100ला 5. हे कसे आहेत बोंबील?
ती 200ची.
200ला किती? आणि हे काय आहे?
हे सुरमई आहे.
ही सुरमई कशी?
ही सुरमई 250ची, 200ला दे.
250ची एक, 200ला देणार. अच्छा. नमस्कार, माझं नाव Sushant Parkar. आज आपण आलो आहे ते अंधेरी ईस्टला, अंधेरी कुर्ला रोडला जे मरोळ सुखं मच्छी मार्केट आहे ते आपण बघण्यासाठी आलो आहे. ते एकदा आपण बघून घेऊया. सर, आपण मरोळ सुख्या मच्छी मार्केटला पोचलेलो आहोत. आपण इथे बघू शकतो मरोळ सुख्या मच्छी मार्केटचा गेट आहे. हे जे मच्छी मार्केट आहे सुख्या मच्छी मार्केटच पूर्ण आहे आणि इथे इतरही सामान मिळतं. आणि हे 150 वर्ष जुनं सुख्या मच्छीचं मार्केट आहे. इथे सुकी मच्छीच नाही, इथे बऱ्याचशा गोष्टी इथे आपल्याला मिळतात. बऱ्यापैकी मोठं मार्केट आहे. इथे सुख्या मच्छीचं मार्केट सुरू झालं आहे. हा कसा आहे जवळा?
100 रुपये वाटा.
कुठला वाटा 100 रुपये?
हे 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 100 रुपये वाटा. कुठला?
हा एक वाटा 100 रुपये. अच्छा, हे होलसेल मार्केट आहे ना? हे कसे आहे करंदी?
हे कर्दी हे 50 रुपये वाटा आहे आणि हे 200 रुपये वाटा आहे.
हा 200 रुपये वाटा. हे कसे आहे बोंबील काकी?
300 300.
300 रुपयाला किती आहे ते बोंबील?
150 पीस आहे.
150 पीस 300 रुपयाला. हे बोंबील आहे ते आपण बघू शकतो, 150 पीस आहेत 300 रुपयाला.
ये ताई इकडे ये. ए बाय.
आणि हा बांगडा, बांगडा कसा आहे काकी?
बागरा 100 रुपये.
100 रुपयाला किती पीस आहेत? त्यांचे आहेत.
काय जाईल काय जाईल?
हे पूर्ण सुख्या मच्छीचं मार्केट आहे. इथे वाकटी आहे. हे कसं आहे आई जवळा कसा आहे हा?
150ला देते.
150ला वाटा आहे.
100ला देते देव.
नाही, आलो आलो मी.
तो पण 100लाच देते.
हा पण 100लाच वाटा आहे.
आलो आलो. हे 150 वर्षापूर्वीचं मार्केट आहे, म्हणजे 150 वर्ष झाली आहेत ह्या मार्केटला. हे कसे आहेत बोंबील?
ती 200ची
200ला किती आहेत? मोजलेलं नाही. हे 200ला एक टोपली. हे काय आहे?
सुरमई आहे दादा, सुरमई सुरमई खारी सुरमई.
कशी आहे ही? कशी कशी?
ती 250ला ती, 200ला देतो.
250ला 3 सुरमई. हे पूर्ण असं मार्केट आहे, किती मोठं आहे बघा,
खाने में मजा है, 100 का 50 ले लो ले लो, 50 रुपया 50 रुपया.
किती मोठं मार्केट आहे. हे काय आहे? कुठली मच्छी आहे? कसा आहे तो बांगडा? 100ला 5. हे खारे बांगडे आहेत, 100ला 5. हे कसे आहेत बोंबील? 250 रुपयाला
टोपली 100 बोंबील आहे.
100 बोंबील 250. हे सुक्या मच्छी मार्केट फक्त शनिवारीच भरतं काय ताई, की रोज असतं?
नाही, फक्त सॅटरडे.
आणि शनिवारी किती वाजता भरतं इथे?
सकाळी मॉर्निंगला 7,
7ला. आणि किती वाजता असता तुम्ही?
संध्याकाळी 7.
संध्याकाळी 7. हे मार्केट जे आहे ते शनिवारी भरतं, सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. हे काय सोडे आहे ना आजी? सोडे आहे ना हे? कसे आहेत? कसे आहेत हे?
2000.
2000 रुपये.
हो, 1600ला देत.
1600ला देणार सोडा. आणि हे कुठली मच्छी आहे?
टेंगली
टेंडली. कशी आहे?
350 रुपये किलो, 300 300 दे.
350 रुपये किलो. आणि हे काय आहे?
हे सुरमई आहे, ही सुरमई 250ची, 200ला दे.
ही सुरमई कशी? 250ची एक, 200ला देणार. अच्छा.
यूट्यूब.
इथं
हे कसे आहेत सोडे?
सोरे हा 2000 रुपये.
2000 रुपयाला. एवढे महाग?
वजन किलोचे.
किलोचे 2000 रुपये.
हे 500ला समजे.
500ला पूर्ण.
पूर्ण. हे बोंबिया कर्दी 100ला.
हे 100ला.
हे 50.
हे 50.
आणि काय पाहिजे बागरे?
ही बांगडे कसे?
100ला 10 बागरे.
100ला 10 बांगडे. अच्छा.
हे घे बोंबील.
आणि हे बोंबील कसे?
300.
300ला कुठले? हे पूर्ण टोपले?
हे 500ला, हे 300.
अच्छा.
हे कशी दाखव.
हे जे बोंबील आहेत हे किती असतील?
मोठे आहेत ना ते 100च्या वर आहेत.
100च्या वर आहे. अच्छा.
ही 200ला पाटी. ही छोटी 200.
ही 200ला आहे. अच्छा. जबरदस्त मोठं मार्केट आहे.
मोठे बोंबीला आहे.
ही कशी आहे कर्दी?
सांगते 500ला 400ला दिली. 1 किलो, 1 किलो.
500ला सगळी? 1 किलो.
1 किलो सुरमई.
अच्छा. तुम्ही कुठे राहायला?
आम्ही वर्सोवा.
वर्सोवावरनं इथे येता. अच्छा. तुम्ही किती वर्षापासून व्यवसाय करताय?
भरपूर, म्हणजे लग्नाच्या आधी. लग्नाला 25 वर्ष झाली.
लग्नाच्या आधीपासून. अच्छा.
त्याच्या आधीपासून येतो, लग्नाच्या आधी.
त्याच्या आधीपासून तुम्ही इथे येता. खूप मोठं मच्छी मार्केट आहे सुका. वर्सोवाच्या महिला आहेत त्या इथे येऊन व्यवसाय करतायत.
नाही बाबू.
ही कुठली मच्छी आहे?
कोलबीचे सोरे.
कोलबी सोडे कसे आहेत ते?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो. आणि हे
तुला किती पाहिजे? ती दांडी आहे.
कुठली?
दांडी, दांडी त्याला.
डांगी.
दांडी, दांडी.
दांडी सुकट. हे कशी आहे? तेंडली ना?
तेंडली, हा.
कशी आहे ही?
वाटा 150 रुपये.
वाटा 150 रुपये. हे कसे आहेत? वाकटी कशी आहे ही?
ती वाकटी.
कशी?
80ला वाटा.
80ला वाटा.
150ला दोन.
150ला दोन.
हमारा भी बना लो.
ये भाई साहब बोल रहे हैं हमारा भी वीडियो बनाओ.
हाँ भाई, ये
आप इधर ही व्यवसाय करते हैं?
ये बोतल है हमारा. ये
ये क्या का बोतल है?
अभी म्यूनसिपालिटी आई है ना, इसके लिए बंद है.
ये बोतल बेचती है. कैसा है एक बोतल?
100 रुपीज.
100 रुपीज का एक.
हाँ.
पानी पीने का है?
हाँ.
दिखाइए.
ये अच्छा वाला कांच का है, नुकसान नहीं करेगा फिर ये.
अच्छा, कांच का है ना? इसका क्या है?
ये अमेज़न फ्लिपकार्ट भी अवेलेबल है.
नहीं, लेकिन इसका बेनिफिट क्या है?
ये नुकसान नहीं करेगा, जैसे ठंडा गर्म पानी रख सकते हो.
अच्छा.
तो मेल्ट नहीं होगा. ये ऐसा है, कांच का है ना.
अच्छा, आपका क्या नाम है?
हाँ. शेख मुशाहिद.
शेख मुशाहिद.
हाँ.
आप यहाँ पे कितने साल से व्यवसाय कर रहे हैं?
ये अभी हम 4 साल हो गया.
4 साल हो गया.
हाँ.
अच्छा, हर सैटरडे ही रहते हैं ना यहाँ पे कि रोज रहते हैं?
हर सैटरडे ही आते हैं.
अगदीच जे JB Nagar metro station आहे त्याला लागूनच मार्केट आहे. तुम्ही JB नगर मेट्रो स्टेशनला उतरला, इथे JB नगरचं मेट्रो स्टेशन आहे. तुम्ही JB नगर मेट्रो स्टेशनला उतरल्यानंतर मरोळ JB नगर सुका मच्छी मार्केट आहे. तुम्ही इथे येऊ शकता आणि मच्छी विकत घेऊ शकता. इथे बाहेरच रोड आहे. आज आपण मरोळचं सुका मच्छी मार्केट बघितलेलं आहे. हे सुका मच्छी मार्केट जे आहे ते 150 वर्ष जुनं आहे आणि हे मुंबईतलं सर्वात मोठं सुका मच्छी मार्केट आहे. जर तुम्हाला भरपूर अशी सुकी मच्छी घ्यायची असेल तर तुम्ही अंधेरी कुर्ला रोडला येऊ शकता. अंधेरी ईस्टला JB नगर मेट्रो स्टेशनला लागूनच इथे सुका मच्छी मार्केट आहे आणि इथून विकत घेऊन जाऊ शकता आणि तुम्ही इकडून मच्छी घेऊन तुम्ही बाहेर जाऊन तुमचा व्यवसाय पण करू शकता. तर माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Sushant Parkar YouTube चॅनलला मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.